डोलारखेड मुक्ताईनगर तालुक्यातलं सातपुड्याच्या पायथ्याशी बसलेलं एक साधं खेडं. हिरवीगार केळीची बाग आणि ज्वारीची शेती हीच इथल्या लोकांची ओळख. पण दोन हजार वीसच्या उन्हाळ्यात या ओळखीवर एका अदृश्य संकटाची काळी छाया पसरली होती. कोरोना नावाच्या कोण्या एका जीवघेण्या रोगाची बातमी पेपरातून आणि फोनवरून गावातल्या लोकांच्या कानावर आदळत होती. शहरातून कामाला गेलेली पोरं पुन्हा गावात परत यायला लागली होती. दिवसभर शेतीत काम करणाऱ्या हातांना काम नव्हतं आणि घरातल्या चुली थंड होत्या. गावातली हवा कोरडी होती. मातीचा वास वाऱ्यासोबत फिरत होता. दुपारच्या वेळेस एखादा माणूस घराबाहेर पडायचा नाही. फक्त रात्रीच्या वेळेस जेवण झाल्यावर एका दुसऱ्या घरातल्या दिव्याचा उजेड बाहेरून दिसायचा. घरातल्या पोराटोरांना गप्प बसवायचं आणि उद्याचा दिवस कसा काढायचा याच एका विचारात म्हातारी माणसं रात्रभर जागी असायची. अशातच गावातल्या लोकांना एक गोष्ट लक्षात आली होती. सगळ्यांसमोर हात पसरून मदत मागणारे आणि पोटभर जेवण मिळालं तर देवाला दुवा देणारे हे सगळेच लोक होते. गावातले जुने जमीनदार भैयाराव पाटील यांनी हे हात वर केले होते. अरे, शहरातून कोणीच येत नाही तर मालाला भाव कसा मिळेल? तुम्ही बी थांबा जरा. त्यांच्या बोलण्याने गावातल्या गरीब शेतकऱ्यांच्या आणि मजुरांच्या डोक्यावर आभाळच कोसळलं होतं. पण गावातली काही टवाळ पोरं होती, ती अजूनही मजेत होती. हे गावातले पाच जण होते ज्यांना या सगळ्याची काहीच पर्वा नव्हती. बबन, केशा, राजू, लाला आणि ज्ञानो हे पाचही जण नेहमीच गावातल्या सरळ मार्गे लोकांपासून दूर राहायचे. त्यांचा धंदा वेगळाच होता. गावातली शेती त्यांना माहिती नव्हती आणि कष्ट करायचं त्यांना कधीच जमत नव्हतं. ते फक्त कमी वेळात आणि कष्टात पैसे कसे मिळवायचे याचाच विचार करायचे. रात्रीच्या वेळेस दारू पिऊन पत्ते खेळायचे आणि कोणाच्या तरी घरातून काहीतरी चोरून आणायचे. पण आता कोणाच्या घरात तेही काही मिळेना झालं होतं. एक दिवस रात्रीच्या अंधारात गावातल्या एका पडक्या घरात हे पाचही जण एकत्र बसले होते. समोर मातीचा एक मोठा घडा होता, ज्यात बबनने कुठून तरी दारू आणली होती. बाजूलाच मक्याची कणसं भाजून खात होते. हवेत दारूचा आणि भाजलेल्या कणसांचा वास पसरला होता. अरे, किती दिवस असं चालू राहणार? राजू म्हणाला. दारू नाही पोटात तर आग लागली आहे, पैसाच नाही तर दारू कुठून आणणार? बरं, सगळ्या घरात चोरी बी करता येईना. ही दारू कशी आणली माझं मला माहीत, आणि जेवायला तर लागतंच ना. बाबांनी त्याच्याकडे तिरक्या डोळ्यांनी पाहिलं आणि म्हणाला, काय रे, काय झालं? दोन दिवस उपाशी राहिला तर काय मरणार आहेस का? लोक बघा दिवसभर काम करून बी उपाशी आहे, आपण तर बसून खातोय.
तेच तर केशा म्हणाला, पण आपल्याला बी आता पैसा लागणार. उद्या परवा काय खाणार? काहीतरी करायला पाहिजे. लाला जो शांतपणे बसून होता त्याने हळूच बोलायला सुरुवात केली. ऐका, मी काल शहरातून आलेल्या एका माणसाकडून ऐकलं होतं. त्याला म्हणत होते या लॉकडाऊनमध्ये सगळ्या पोलिसांना शहरात बोलावलंय, इकडे जंगलात कोणाचंच लक्ष नाही. ज्ञानू जो नेहमीच शांत असायचा तो म्हणाला, मग काय करायचं? जंगलात जाऊन काय चोरणार? वाघ लांडगे दिसतात, वाघ पकडायचा की काय? बाबांनी डोळे मोठे केले आणि हसला. ए गप्पास, मला ऐकू दे. लालाने बोलणं पुढं चालू ठेवलं. अरे त्या माणसाला म्हणत होते की या सातपुड्याच्या जंगलात यावला आणि बोदवडच्या भागात एका खोल दरीत अजूनही चंदनाची झाडं आहेत. ती झाडं तोडायची नाही असं सरकारनं सांगितलंय, पण बाजारात त्या चंदनाला लाखोचा भाव आहे. हे ऐकताच राजू आणि केशाच्या डोळ्यात चमक आली. सांगतोयस काय, लाखो रुपये? हा, बरोबर ऐकलं. लाला म्हणाला, आपण जर एक दोन झाडं कापून आणली तर पुढच्या सहा महिन्यांची दारू आणि जेवणाची सोय झाली. बाबांनी एक मोठा श्वास घेतला आणि म्हणाला, अरे एवढं सोपं आहे का जंगलात जाऊन चंदनाची झाडं शोधायची आणि कापून आणायची? तिथे तर काहीच दिसत नाही. अरे मी ऐकलं होतं की जंगलाच्या आत जिथं कुणाला जायची सोय नाही तिथं ती झाडं आहेत, लालाने सांगितलं. पण तिथे काही आदिवासी लोक राहतात. ते म्हणतात की त्या जंगलाचे एक रखवालदार आहेत, जे त्या झाडांना हात लावायला जातात त्यांना तो मारून टाकतो. हे ऐकता सगळे हसू लागले. राजू आणि केशा दारू पिऊन जोरजोरात हसले. ए पागल, केशा हसत हसत म्हणाला, हे तर फक्त म्हाताऱ्या लोकांच्या गोष्टी आहेत. रखवालदार काय आपल्या बापानंच इथं आणून ठेवलाय? आता तो राखणदार कोण आहे? कोणालाही दिसतो का? आपल्याला तर फक्त पैसे पाहिजेत. हा बरोबर आहे, राजू म्हणाला. अरे पूर्वीचे लोक जंगलाच्या रक्षणासाठी अशी अफवा उठवायचे. ज्ञानू जो नेहमीच शांत असायचा तो अचानक घाबरला. त्याच्या चेहऱ्यावर एक भीती दाटून आली. त्याने हळूच विचारलं, तुम्ही खरंच चंदनाची झाडं तोडायला जाणार आहात? तुला काय झालं? बाबांनी त्याला विचारलं. तू कशाला घाबरतोय? त्या राखणदाराच्या गोष्टींवर विश्वास ठेवतोयस का? ज्ञानूने मान खाली घातली आणि म्हणाला, माझ्या आजोबांनी सांगितलं होतं, जंगलाच्या टोकावर एका पिंपळाच्या झाडाखाली एक दगडाचं मंदिर आहे. ते मंदिर राखणदाराचं आहे. तिथं कोणाला जायची सोय नाही. जो जातो तो परत येत नाही. बाबांनी त्याला दटावलं, एक गप्प बस, म्हाताऱ्यांच्या गोष्टींवर विश्वास ठेवू नकोस. आपल्याला फक्त पैसे पाहिजेत, बाकी काहीच नाही. ज्ञानू शांत झाला, पण त्याच्या मनात एक भीती दाटू लागली होती.
तो त्या जुन्या मंदिराचा विचार करत होता, जिथे त्याच्या आजोबांनी त्याला लहानपणी अनेकदा नेलं होतं. आपण एक काम करू, बाबांनी सगळ्यांना सांगितलं. उद्या रात्री दोन वाजता आपल्या सायकल घेऊन जंगलाच्या तोंडाशी जाऊ. सोबत कुऱ्हाड आणि बॅटरी घेऊ. आपल्याला फक्त चंदनाचे तुकडे आणायचे आहेत. किती किलो आणू शकणार? केशाने विचारलं. सायकलवर किती बसणार? अरे दोन चार किलो आणू शकतो. एक किलो चंदनाला बाजारात चाळीस पन्नास हजार रुपये मिळतील, लालाने सांगितलं. आपण पाच जण आहोत, एकाला दहा हजार रुपये मिळतील. हे ऐकता सगळ्यांचे डोळे उघडले. दहा हजार रुपये? राजूने डोळे मिटले आणि हसला. आपल्याला जर दहा हजार रुपये मिळाले तर आपण सारखेच तिथून आणत जाऊ. तर मी एक नवीन बाईक घेणार, नवीन मोबाईल बी घेणार, नवीन शर्ट पॅन्ट घेणार. मी तर शहरात जाऊन मजा करणार, खूप दारू पिणार, केशा म्हणाला. बाबांनी सगळ्यांना शांत केलं. ये आता गप्पा मारू नका, चला उद्या सकाळी काम आहे, चला झोपू. उद्या रात्री आपण बाहेर जाणार. सगळे निघून गेले. फक्त ज्ञानू तिथेच बसून होता. त्याला भीती वाटत होती. त्याला त्या राखणदाराची गोष्ट आठवत होती. त्याला त्या पिंपळाच्या झाडाखालील मंदिराची आठवण येत होती. पण त्याच्या मनात एक विचार आला, जर मी एका रात्रीत हजार रुपये कमावले तर माझी किती मजा होईल. मग वरसभर आराम होईल, काम करायची बी गरज नाही. तो हसला आणि मग त्याने एक श्वास घेतला. त्याच्या मनात लोभ, भीती या दोन गोष्टीमध्ये एक युद्ध चालू होतं. तो उठला आणि आपल्या घरात गेला, पण त्याला झोप लागली नाही. त्याला फक्त जंगलाच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यांची आठवण येत होती. तो रस्ता जिथे सातपुड्याच्या पर्वताची काळी छाया पसरली होती, तो रस्ता जिथे चंदनाचे झाड वाट पाहत होते, आणि तो रस्ता जिथे एक राखणदार वाट पाहत होता. रात्रीच्या शांततेत डोलारखेड गाव पूर्ण शांत झालं होतं. फक्त एक दोन कुत्रे भुंकत होते आणि दूरवरून एक घुबड ओरडत होतं. पण या शांततेत काहीतरी भयान वाटत होतं, काहीतरी अज्ञात, काहीतरी भयानक, काहीतरी ज्याची कुणालाच कल्पना नव्हती. या भयान शांततेत बबन, केशा, राजू, लाला आणि ज्ञानू हे पाचही जण आपल्या सायकली घेऊन जंगलाच्या दिशेने निघाले. त्यांच्या हातात कुऱ्हाड होती आणि मनात लोभ होता. ते जंगलाच्या तोंडाशी पोहोचले. जंगलाचं तोंड काळं होतं आणि त्यात काहीच दिसत नव्हतं. पण त्यांना माहीत होतं की या काळोखात त्यांच्यासाठी भविष्यातील लाखो रुपये वाट पाहत आहेत. पण त्यांना माहीत नव्हतं की त्यांच्यासाठी आणखी काहीतरी वाट पाहत आहे. एक अशी गोष्ट जी त्यांच्या लोभापेक्षा जास्त भयानक आहे.
जंगलाच्या अंधारात ते पाचही जण आत गेले. रात्रीचे दोन वाजले होते. डोलारखेड गाव गाढ झोपेत होतं. बबन, केशा, राजू, लाला आणि ज्ञानू त्यांच्या सायकलीच्या चाकांचा किरकिर आवाज शांत रस्त्यावर गूढ वाटत होता. रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडं वाऱ्याने हलत होती आणि त्याचे आकार भयावह दिसत होते. थोड्या वेळातच ते सातपुड्याच्या जंगलाच्या सुरुवातीला पोहोचले. रात्रीच्या अंधारात जंगल एका मोठ्या काळ्या भिंतीसारखं दिसत होतं. त्यांच्या सायकलची बॅटरी फक्त काही फुटाचा प्रकाश देत होती. जंगलाच्या सुरुवातीलाच हवेतील दमटपणा वाढला होता. पायाखाली कुजलेल्या पानांचा एक मंद वास येत होता. सायकलीच्या बॅटरीचा अंधुक प्रकाशात झाडांच्या आवाढव्य सावल्या विचित्र आकृत्यासारख्या नाचत होत्या. त्यांच्या शरीरातून एक थंड लहर गेली, जणू कोणीतरी त्यांच्यावर नजर ठेवून आहे. अरे गड्या, लय शांतता हाय, ज्ञानू कुजबुजल्यासारखा बोलला. जंगल हाय, मग इथे काय डीजे वाजणार आहे काय? बाबांनी त्याला गप्प केलं. जंगलाच्या तोंडावर एका जुन्या मोठ्या वडाच्या झाडाजवळ एक छोटंसं देऊळ होतं. ते मातीत होतं आणि खूप जुनं दिसत होतं. त्यात काही मूर्ती नव्हती, फक्त दोन दगड होते. थांबा, लालाने हात वर केले. सगळे थांबले. काय झालं? बाबांनी विचारलं. ते देऊळ दिसतंय का? हे आपल्या राखणदाराचं देऊळ आहे, लालाने दबक्या आवाजात सांगितलं. त्याच्या आवाजात एक प्रकारची भीती होती. झालं याचं पुराण सुरू. राजूने मोठा हशा पिकवत डोक्याला हात लावला. अजूनही असल्या गोष्टींवर विश्वास ठेवतो काय? चल चल, कामगिरीवर जायचं आहे. ज्ञानूने सायकल बाजूला लावली आणि बोलू लागला. मी लहान असताना आजोबा सांगायचे, या जंगलाचा एक राखणदार आहे. त्याला आमच्या आजोबांनी पाहिलं होतं म्हणे. तो या जंगलाची राखण करतो. कोणी जर जंगलात चांगलं काम करायला आला तर तो त्यांना मदत करतो. पण जर कोणी वाईट हेतून आलं आणि जंगलातलं काही चोरून न्यायला लागलं तर तो त्याला सोडत नाही. म्हणजे काय करतो तो? राजूनं विचारलं. त्याच्या आवाजात थोडी धास्ती होती. आजोबा सांगायचे, ज्याचं मन वाईट आहे, ज्याच्या मनात पाप आहे, त्याला तो वेगवेगळ्या रूपात दिसतो. त्याचे डोळे लाल भडक असतात. तो त्या माणसाला जिथं भेटतो तिथंच मारून टाकतो. ज्ञानूनं डोळे मिटले. आजोबांनी तर एका माणसाची गोष्ट पण सांगितली होती. त्याला राखणदाराने इतकं भयानक मारलं होतं की त्याचे तुकडे तुकडे झाले होते. अरे जाऊ दे रे ज्ञानू, काय जुन्या गोष्टी सांगतोस? आता असल्या गोष्टी अस्तित्वात नाहीत. केशाने त्याचा हात झटकून टाकला. होय रे, आपण पैसे कमवायला निघालोय, असल्या गोष्टींना घाबरून कसं चालेल? राजू हसला.
ज्ञानूला वाईट वाटलं, पण तो काहीच बोलला नाही. त्याने आपल्या खिशातून एक सुकं नारळ काढलं, जो त्याने सोबत घेतला होता. त्याने तो नारळ देवासमोर ठेवला आणि हात जोडले. राखणदार, आमचा हेतू वाईट असला तरी बी आम्ही जास्त काही जंगलाचं नुकसान नाही करणार. आम्हाला माफ कर. ज्ञानूने डोळे मिटून प्रार्थना केली. त्याच्या बोलण्यावर बबन आणि राजूने एकमेकांकडे पाहिलं आणि हसले. बबनने ज्ञानूला जवळ ओढलं आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, अरे पोरा, एवढ्यासाठी घाबरतोयस काय? चल, पैका डोक्यात ठेव फक्त. त्यांच्या हसण्यात एक प्रकारचा लोभ आणि उपहास होता. बाकीचे तिघे त्याच्याकडे पाहून हसले. त्यांनी आपापल्या सायकलवर बसून पुढे जायला सुरुवात केली. ज्ञानूही त्यांच्या मागे सायकलवर बसला. जंगल हळूहळू अधिक घनदाट होऊ लागलं. त्यांच्या सायकलची बॅटरी फक्त एकच मार्ग दाखवत होती. आजूबाजूला फक्त रातकिड्यांचा आणि काही प्राण्यांचा आवाज येत होता. अचानक एका क्षणात सायकलच्या चाकांचा किरकिर आवाज आणि रातकिड्यांचा आवाज पूर्णपणे शांत झाला. एक भयानक भयावह शांतता सर्वत्र पसरली. सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीची एक अस्पष्ट रेषा उमटली. अरे बघा तिकडं कोण हाय? केशाने सायकल थांबवली. सगळ्यांनी टॉर्चचा प्रकाश एकाच दिशेने फिरवला. त्यांच्यापासून काही अंतरावर एका झाडाच्या मागे एक विचित्र प्राणी उभा होता. त्याच्या शरीराचा आणि पायाचा आकार हरणासारखा होता, पण त्याचा चेहरा डुकरासारखा दिसत होता आणि त्याच्या डोळ्यांच्या जागी दोन लाल भडक लाईटासारखे डोळे चमकत होते. त्या प्राण्याच्या डोळ्यातून लाल रक्तासारखं द्रव वाहत असल्यासारखं वाटत होतं. त्याचे शरीर थरथरत असताना त्याच्या शरीराची हाडे बाहेर येत होती आणि लगेच आतमध्ये जात होती. जणू आत काहीतरी भयानक आहे. सगळ्याच्या अंगावर अक्षरशः काटा आला होता. त्यांच्या डोक्यात एकच विचार आला, हा काय प्रकार आहे? तो प्राणी त्यांना एकटक बघत होता आणि त्याचे लाल डोळे अजूनच भयावह दिसत होते. हा प्राणी आपल्यावर हल्ला करेल की काय? राजूने हळू आवाजात विचारलं. त्याचा आवाज भीतीने थरथरत होता. आपल्याला राखणदार जाण्यापासून रोखत तर नाही ना? हे असलं वंगाळ काही दाखवून? ज्ञानूच्या आवाजात भीतीने थरथर होती. त्याचे डोळे मोठे झाले होते आणि त्याच्या चेहऱ्यावर एक भयानक भीती दाटून आली होती. त्या विचित्र प्राण्याला पाहून त्याचे रक्त गोठले होते. भयाने त्याचे पाय जमिनीला खेळले. पण काही क्षणातच बाबांच्या डोक्यात घरची लालच आली आणि चंदनाच्या लाकडाचा भाव आठवला. भीतीच्या पलीकडे लोभ मोठा होता. अरे घाबरताय काय? जंगलात असंच होतंय. पुढे चला, लवकरच पोहोचू, बाबन धाडसाने म्हणाला. पण त्याचा आवाज थरथरत होता.
व्हय, चला लवकर, आपल्या गरिबीपेक्षा जास्त भयानक काहीच नाहीये. राजूनेही हिंमत केली. लाला आणि केशनही त्यांची गोष्ट ऐकली आणि भीती बाजूला सारून पुन्हा सायकल चालवायला सुरुवात केली. ते विचित्र डोळे अजूनही त्यांच्या डोळ्यासमोर चमकत होते, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. जसजसे ते पुढे गेले तसतसे जंगल अधिक घनदाट होत गेले. आता रस्त्याच्या दोन्ही बाजूंना फक्त उंच झाडं होती आणि वरून आकाशाचा एक छोटा तुकडाच दिसत होता. अरे, समोर दरी हाय. लालाने टॉर्चचा प्रकाश रस्त्याच्या बाजूला फिरवला. त्यांच्यासमोर एक खोल दरी होती, जिचा तळ काळ्या अंधारात पूर्णपणे हरवला होता. ती दरी ओलांडण्यासाठी एक अरुंद पायवाट होती. त्या पायवाटेच्या सुरुवातीलाच दरीच्या आत खाली एक मंद लालसर प्रकाश दिसत होता. तो प्रकाश एकाच जागी स्थिर नव्हता, तर एका भयावह विचित्र गतीने गोल गोल फिरत होता. जणू त्याला कोणतीतरी अदृश्य शक्ती नियंत्रित करत आहे. हे पाहून ज्ञानूच्या डोळ्यातली भीती परत आली. तो जोरात ओरडला, थांबा, मला परत जायचंय. ती मशाल कोण धरून हाय? हा राखणदार हाय, आपल्यावर चिडलाय तो. परत चला. पण कोणीच त्याच्यावर लक्ष दिलं नाही. अरे काय घाबरतोस? आपल्यासारखे अजून कोणी आले असेल लाकडे चोरायला. चल लवकर, केशाने त्याला समजावलं. नाही, त्याला कळलंय आपल्या मनात काय हाय हे त्याला कळलंय. मशाल धरणारा राखणदारच असतो या. चला परत. ज्ञानूने रडवेला होऊन हात जोडले, पण कोणीही ऐकले नाही. पैसे आणि लालचची भूक त्यांच्या डोक्यावर चढली होती. ते ज्ञानूला पूर्णपणे दुर्लक्षित करत होते. त्यांच्यासाठी ज्ञानूचा आवाज फक्त एक क्षुद्र किडा आहे, ज्याला पायाखाली चिरडून पुढे जायचे आहे. थांब रे, आपण मागे नाही जाणार, बबन म्हणाला. ते तिघे ज्ञानूला बाजूला सोडून पुढे निघाले. निराश होऊन ज्ञानूही त्यांच्या मागे सायकल घेऊन चालत राहिला. सायकलच्या चाकांचा किरकिर आवाज पूर्णपणे शांत झाला. रातकिड्यांचे आवाजही थांबले. सर्वत्र भयावह शांतता पसरली होती. अचानक त्यांच्यासमोर रस्त्यावरच एक भला मोठा अजगर आडवा आला. तो इतका मोठा होता की तो चालत होता आणि त्याचा काही अंतच येत नव्हता. शेपटी दिसतच नव्हती. त्याने थांबून मागे वळून सगळ्यांकडे बघितलं. त्याचे डोळे रक्ताच्या रंगाचे होते आणि त्यातून एक प्रकारचा क्रूरपणा दिसत होता. तो त्यांच्याकडे पाहत होता. त्यांना पुन्हा एकदा धडकी भरली. अजगर एवढा मोठा कसा? राजू भीतीने किंचाळला.
बाकीचे पण त्याचे डोळे पाहून सायकली सकट थरथरत होते. तो आपल्याला जाऊ देणार नाही, ज्ञानू दबक्या आवाजात म्हणाला. त्याला बाजूने काढूया. बाबांनी मात्र हिंमत केली, पण अजगर हलेना. पाचही जण भयाने थिजून गेले होते. त्यांच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले. त्यांना वाटले की आता त्यांचा अंत जवळ आहे. बऱ्याच वेळाने शेवटी त्याने त्यांना वाट दिली. ती अजगराची भीती विसरून ते पुढे गेले आणि अचानक एका क्षणात त्यांच्या नाकावर एक मंद अतिशय गोड सुगंध आला. तो सुगंध चंदनाचा होता. तो इतका मोहक होता की त्यांची सारी भीती कुठेतरी गायबच झाली. त्यांच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, पैसे. अरे वास येतोय, चंदन इथेच आहे, केशव आनंदाने ओरडला. त्यांनी आजूबाजूला पाहिलं. त्यांच्या समोरच चंदनाचं एक मोठं झाड होतं आणि त्याच्या बाजूला आणखी काही झाडं होती. झाडं चंदनाच्या सुवासाने भरलेली होती. त्यांच्या डोळ्यातले लोभ पुन्हा वाढले. चला चला लवकर, बबन म्हणाला. त्यांनी आपली कुऱ्हाड आणि बॅग काढली. बबनने एका झाडावर कुऱ्हाड मारायला घेतली, पण त्याच क्षणी वाऱ्याचा वेग वाढला. झाडाची पाने अचानक आवाजात सळसळू लागली आणि चंदनाचा सुगंध अचानक गायब झाला. त्या शांततेत एक भयानक कर्कश आवाज आला. थांब! त्या आवाजाने सगळे थिजून गेले. त्यांनी वर पाहिलं. त्या चंदनाच्या झाडावरून एक आठ फुटाचा भला मोठा माणूस खाली येत होता. त्याच्या डोळ्यातून लाल भडक प्रकाश बाहेर येत होता. त्याने धोतर आणि बंडी घातली होती. तो सरपटल्यासारखा खाली येत होता, जणू त्याचे शरीर एखाद्या सापाचे आहे आणि त्याचे पाय नाहीत. त्याच्या हातात घुंगराची एक लांब काठी होती आणि त्या घुंगराचा आवाज भयावह वाटत होता. राखणदार! ज्ञानू जोरात ओरडला. ज्ञानूच्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली. त्या भयानक आकृतीला पाहताच केशव आणि राजूच्या शरीरातली सारी शक्ती एका क्षणात गोठून गेली. त्यांच्या डोळ्यासमोर फक्त मृत्यू दिसत होता. आता त्यांना चांगलेच कळले ज्ञानू काय बोलत होता. पण आता खूप उशीर झाला होता. त्यांचा श्वास गळ्यामध्येच अडकला आणि त्यांच्या डोक्यात फक्त एकच विचार आला की इथून कसंही करून पळावे लागेल. ते दोघेही आपली कुऱ्हाड टाकून मागे न पाहता जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळू लागले. बबन आणि लाला मात्र तिथेच थिजून गेले होते. त्यांचे पाय जमिनीला खिळले होते. कोण आहेस तू? बबनने घाबरून विचारलं, पण त्याचा आवाज भीतीमुळे थरथरत होता. त्या आठ फुटाच्या आकृतीने एक भयानक वाऱ्यासारखा आवाज काढला. हे जंगल आणि चंदन माझं आहे. वाईट हेतू घेऊन इथे येणाऱ्याला मी सोडत नाही. तुम्हाला बरेच संकेत दिले, पण तुम्ही ऐकला नाही. आता तुमचा मृत्यू तुम्हाला इथवर घेऊन आला आहे.
तो आवाज ऐकून बबन आणि लाला थरथरू लागले. चला रे, निघूया इथून. लालाने बबनला खेचलं. बबनने मागे फिरून पळायला सुरुवात केली, पण त्या आकृतीने विजेच्या वेगाने त्याचा गळा पकडला. त्याच्या पोटांचा ताण इतका होता की बबनच्या गळ्यातून खर्र असा आवाज आला. अरे! बबनचा तो शब्द त्याच्या तोंडातच अडकला. त्या आकृतीच्या पोटांमध्ये इतकी ताकद होती की त्याने बबनला हवेत उचललं आणि त्याचा गळा पिळला. एका क्षणात बबनचा जीव गेला आणि त्याचे शरीर जमिनीवर धपकन आदळले. लालाने हे भयानक दृश्य पाहिले आणि त्याला आठवलं, ज्याच्या मनात हे पाप आहे त्याला तो सोडत नाही. त्याला भयानक धक्का बसला. तोही जीव वाचवण्यासाठी पळू लागला. त्या आकृतीने जमिनीवर पडलेल्या बबनकडे पाहिलं आणि एक भयानक कर्कश आवाज काढला. त्याच्या आवाजाबरोबरच वाऱ्याचा वेग वाढला. झाडे थरथरू लागली आणि वातावरणात एक प्रकारचा तणाव निर्माण झाला. तुम्ही चोर आहात, तुमची गरिबी नाही, तुमचा लोभ तुम्हाला इथं घेऊन आलाय. आता तुम्हाला कोणीच वाचू शकत नाही. तो आवाज ऐकून पळणाऱ्या तिघांच्याही अंगावर काटा आला. लाला, केशा आणि राजू वेगवेगळ्या दिशेने पळत होते. केशा एका काटेरी झुडपांच्या भागात घुसला. त्याला वाटले इथून कोणीच त्याचा पाठलाग करू शकणार नाही, पण त्याला काय माहीत की हा राखणदार एक जंगलाचाच भाग आहे. अचानक एक भयानक घुर्र असा आवाज आला आणि त्या झुडपांची पानं लाल झाली आणि त्यांची वाढ वेगाने वाढली. त्यांची पाने फर्र असा आवाज करत मोठी झाली. त्याची काटे तीक्ष्ण सुरीसारखे झाले आणि केशाच्या पायात घुसले. अरे काय होतंय? तो ओरडला, पण झुडपांनी त्याला जखडलं. त्या झुडपातून राखणदाराचा तोच चेहरा बाहेर आला. त्याचे डोळे लाल होते. झुडपांनी त्याला पूर्णपणे जखडून टाकलं आणि एका क्षणात त्याला रक्ताच्या थारोळ्यात पाडून त्याचे शरीर तुकड्यांमध्ये फाटले. त्याच्या शरीराच्या तुकड्यांमध्ये फाटण्याचा भयानक कटकट असा आवाज आला आणि रक्ताचा उग्रवास सर्वत्र पसरला. राजू एका उंच झाडावर चढला. त्याला वाटलं की तो आता सुरक्षित आहे, पण त्याला माहीत नव्हतं की राखणदार आला तो दुसऱ्या रूपात आला होता. त्या झाडाच्या फांद्या सापांसारख्या हलू लागल्या. फांद्यांच्या हालचालीतून सापासारखा आवाज येत होता. त्या फांद्यांमध्ये त्याचे तेच डोळे चमकू लागले. राजू घाबरून एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जाऊ लागला, पण एक मोठी फांदी अजगरासारखी त्याच्या गळ्याभोवती लपेटली आणि त्याला खाली खेचलं. नाही, सोडून दे मला, तो ओरडला. त्या फांदीने त्याचा जीव घेतला.
आणि त्याचे शरीर झाडावरून खाली फेकले. खाली पडताना त्याच्या शरीराचा भयानक धडधड असा आवाज आला. ज्ञानू जो एकमेव होता तो एका वाटेने पळत होता. त्याला माहीत होतं की त्याला कोणीच वाचू शकत नाही. त्याने एका क्षणासाठी मागे वळून पाहिलं. त्याच्या मागे एक प्रचंड भयानक आकृती धावत येत होती. त्याच्या पायाचा धडधड असा आवाज येत होता. त्याच्या अंगातून धूर निघत होता आणि त्याच्या डोळ्यातील लाल भडक प्रकाश संपूर्ण भागाला प्रकाशित करत होता. त्याच्या घुंगराची काठी जमिनीवर कर्कश आवाज करत होती. त्याला कळले की आता त्याचा अंत जवळ आहे. राखणदार, मला माफ कर, आम्ही लोभी झालो होतो. ज्ञानूने अडखळत आणि रडत हात जोडले. तो राखणदार ज्ञानू जवळ आला. त्याने ज्ञानूचा हात पकडला. तुला तर माहीत होतं सगळं, तरी बी वाईट हेतू घेऊन जंगलात आलास, तू ऐकलं नाहीस. राखणदाराच्या आवाजात राग होता. ज्ञानूला कथेची आठवण झाली. तो म्हणाला, मी फक्त गरीब होतो. तो म्हणाला, गरिबी नाही तर लोभ तुमच्या डोक्यात होता. तुमच्यासारख्या माणसांमुळेच जंगल आणि पृथ्वीचा नाश होत आहे. त्यानंतर त्या राखणदाराने ज्ञानूला उचललं आणि त्याचे डोळे फाडून त्याला तिथेच मारून टाकले आणि ज्ञानूची शेवटची किंकाळी बाहेर पडली. जंगल पुन्हा शांत झालं. चंदनाचा सुगंध हवेत पसरला, पण आता त्या सुगंधात रक्ताचा वास मिसळला होता. जंगलाच्या सीमेवर राखणदार उभा होता. त्याच्या डोळ्यात लाल भडक प्रकाश होता आणि त्याने घुंगराची काठी जमिनीवर आपटली आणि जंगलात पूर्ववत सगळं काही सुरळीत झालं. असे म्हणतात आजही तो राखणदार जंगलाचे रक्षण करतो. चांगला हेतू घेऊन फक्त फिरायला आलेल्या लोकांना चुकल्यावर तो वाट दाखवतो, पण वाईट हेतू घेऊन आलेल्या लोकांना तो सोडत नाही.